नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आलोत भरून बाहेर. एक वाजली दुपारची, पण दुपारची एक वाजेपर्यंत एवढे हाल होतात की पुसूच नका. पाणी सुद्धा प्यायला वेळ मिळत नाही. पण एक वाजेपर्यंत, पहाटे चार वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत खूपच हाल होतात. मित्रांनो, आम्ही आहोत दोघंच, ट्रॅक्टर बी छोटा. कारण कसं आहे, एकटं एकटं राहिलं चांगलं. कारण कसं असतंय, नाराज कोणासोबत होण्याची काही गरज पडत नाही. समजा दोन जर ट्रॅक्टर एका फळात असली, त्यांना पाच जास्त धरली, मी कमी धरली, ह्याला पडका आला त्याला चांगला आला, असं म्हणण्याची गरज पडत नाही. असं होतंय. आणि एकटं जर असेल तर पडका ऊस येऊ, उभा ऊस येऊ, आपला आपणच तोडणार आहोत. कारण इकडं फळं पण छोटे छोटेच आहेत. मी कुठं ऐकलं होतं, कधीही एकटे चालायला शिका. कोण तुम्हाला आडवं येणार नाही, कोण तुम्हाला सोडून जाणार नाही, कोण तुमच्यावर नाराज होणार नाही. तेव्हापासून मित्रांनो विचार केला आणि हे ट्रॅक्टर घेतला आपण. दोन माणसाचं बस, पोटापुरतं करायचं, पोटापुरतं खायचं, निघायचं. कारण मित्रपणा केला, काही केलं तरी एक दिवस वाकडं येतच. त्यासाठी एकटाच राहतोय मित्रांनो. तो सूर्य पण कसा एकटाच चमकतोय, तसंच आपण मी एकटेच चमकतो असं समजा. तर निघूया मित्रांनो. कसं असतंय पण जरा कामातून वेळ वेळच मिळत नाही का व्हिडिओ बनवायला, काम करताना हे जास्त दाखवायला. मित्रांनो, सूर्य पण एकटाच आहे पण चमकतोय ना. आपल्या तरी भोवताली माणसं आहेत, शेतकरी आहेत, कुणी जाणारे येणारे वाटसरू आहेत. त्या सूर्याभोवती तर कोणच नाही आहे, तो एकटाच आहे पण चमकतोय ना. तसं कुठलं तरी एक स्वप्न मनामध्ये धरून कुठलंही काम करायचंच, करीतच राहायचं. आणि जर आज मनामध्ये स्वप्न धरून जर नाही आपण काम केलं तर उद्या गरजा भागविण्यासाठी करावंच लागणार आहे. त्यासाठी आज कष्ट केलेलं फायद्याचं आहे आणि उद्या बसून खाल्लेलं फायद्याचं आहे. पण आज बसून खायचं आणि उद्या कष्ट करायचं म्हणलं की मग मात्र कष्ट करू वाटत नाही. त्यासाठी मित्रांनो करतोय कष्ट, बोलतोय तुमच्याशी, आनंद वाटतो, प्रेम मिळतं तुमचं सर्वांचं, याच्यासाठी बनवतो व्हिडिओ. तर निघूया मित्रांनो आता, चला जावं लागतंय नंबरला पटकुनी, चला. खालची पण टाकली का रे? माऊली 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 निघा.